नगर अर्बन बँक रोडवरील जय आनंद महावीर मँगो हाऊसच्या यंदाच्या सीझनचा शुभारंभ उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते झाला. यावेळी सुवालालजी गुंदेचा जैन ओसवाल पतसंस्थेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक Santosh Gandhi, chairman Sameer Bora, vice chairman Abhay Pitale, Jai Anand Mahavir युवक मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुत्था, उद्योजक राज शैलेश मुनोत, गौरव भंडारी, मँगो हाऊसचे संचालक नितीन मुनोत, दीपाली मुनोत आदी उपस्थित होते. नितीन मुनोत म्हणाले की आंब्याचा मोसम सुरू होताच आम्ही कोकणात देवगड, रत्नागिरी, पावस येथे जाऊन पारखून आंबा खरेदी करतो. ग्राहकांना सतत सर्वोत्तम द्यायचं हे ब्रीद कायम जपलंय. त्यामुळे मागील चार पाच वर्षांपासून आम्हाला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. यंदाही ओरिजिनल रत्नागिरी, देवगड हापूस उपलब्ध झाला असून लालबाग आंबाही लवकरच दाखल होईल. शेवटी दीपाली मुनोत यांनी आभार मानले. आंबा खरेदी व अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव सव्वीस शून्य शून्य त्र्याण्णव चौदा.
नमस्कार. आज अहिल्यानगरमध्ये सेंट्रल बँक रोडवर जय आनंद महावीर मँगो या दालनाचं उद्घाटन झालं. आमचे मित्र बाळू मुनोत यांनी ही हे दालन सुरू केलं आहे. चांगल्या प्रकारचे आणि क्वालिटी आंबे आपल्याला इथं मिळणार आहे. मी त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय आनंद तरुण मंडळाचे धडधडीचे कार्यकर्ते नितीन मुनोत व आमच्या भाभी सौ दीपाली मुनोत यांचं हे जय आनंद मँगो हाऊस अर्बन बँक रोडवर आहे. आज याचं औपचारिक उद्घाटन ओसवाल पंचायत सभेचे अध्यक्ष माननीय श्री नरेंद्र फिरोदिया यांनी आज केलेलं आहे. तर आमचं एक सर्वांना कळकळीची विनंती आहे की एक चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता की मेणबत्तीच्या व्यवसायातून आंबे व्यवसायात आलेला आहे आणि आंबे व्यवसाय करताना त्यांनी पाच दहा वर्षामध्ये चांगली पकड निर्माण केलेली आहे. तसेच नगरकरांनी या संधीचा आणि इथल्या आंब्याचा आस्वाद घ्यावा अशी सगळ्यांना विनंती.
गेली सात आठ वर्षापासून मी डायरेक्ट रत्नागिरी व देवगड डायरेक्ट आंबे मागवतो. लालबाग, हापूस, पायरी सगळ्या प्रकारचे आंबे आम्ही सात आठ वर्षापासून विकतो आहे. प ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे, त्याच्यामुळं मागणी वाढते आहे. आता अक्षय तृतीयेपासून जास्त मागणी वाढतात.
आमच्या मंडळाचे सदस्य नितीन मुनोत यांनी आजच्या आनंद मँगो हाऊसचा उद्घाटन प्रसंगी आज सर्व उपस्थित राहिलेले मान्यवराचे मी धन्यवाद देतो व नितीन मुनोत यांना पण अभिनंदन करतो का त्यांनी चांगल्या प्रकारे उत्तम क्वालिटीचे आंबे इथं ठेवलेले आहे व रिझनेबल दरामध्ये त्यांनी इथं आंबे ठेवलेले आहे. त्यांच्याकडं घरपोच सुविधासुद्धा त्यांनी अवेलेबल ठेवलेली आहे आंब्याची. मग मी प्रत्येकांना हे करेल का एकदा तरी येऊन व्हिजिट करावे. जय आनंद, जय महावीर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.